नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातमी आमची. सध्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल, त्या संदर्भात आपण बोलणारच आहोत. त्यानंतर देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर पत्रकारापासून दोन हात लांब राहत असल्याचा सध्या सध्या पत्रकारांमध्ये जोरदार चर्चा आहे. त्यामध्ये बघायला गेलं तर निवडणूक निवडणूक झाल्यापासून, जिंकल्यापासून जितेश रावसाहेब अंतापूरकर एकही पत्रकार परिषद घेतलेली नाही. तर दुसऱ्या बाजूला जे काही जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल किंवा नगर परिषद असेल, त्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नवतरुण चेहऱ्यांची संधी यावेळी मोठ्या प्रमाणात दिसताना दिसून येत आहे. मात्र पक्षश्रेष्ठी नव्या चेहऱ्यांना संधी देणार आहे का? युवकांचं या या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुकांची गर्दी या ठिकाणी दिसत आहे. नवतरुणांना या ठिकाणी पक्षश्रेष्ठी या ठिकाणी संधी देणार आहेत का, ह्याच्यावर आपण बोलणार आहोत. तर दुसऱ्या बाजूला देगलूर बिलोली विधानसभामध्ये बघायला गेलं तर अनेक विकासाच्या प्रश्नासंदर्भामध्ये देगलूर बिलोलीचे आमदार कुठेही बोलताना दिसत नाहीत. तर दुसऱ्या बाजूला काही दिवसापूर्वी आपल्या तालुक्यामध्ये मोठा पाऊस झाला होता, त्यामध्ये अनेकांचे पिका पिकाचे नुकसान झाले होतं, शेतीचं प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामध्ये त्यांना जे काही मदत पाहिजे होती तशी मदत मिळेल नाही असं अनेक शेतकऱ्याचं म्हणणं होतं. तर दुसऱ्या बाजूला देगलूर बिलोली विधानसभेमध्ये जितेश रावसाहेब अंतापूरकर आतापर्यंत ज्यांनी जे काही विकास केला होता त्या विकास संदर्भामध्ये त्यांनी कशा पद्धतीची भूमिका गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये मांडली होती त्याच्या संदर्भात देखील पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे, ते पत्रकार परिषद घेतले नाही. आणि या बाजूला अनेक नवीन चेहऱ्यांना संधी या अनेक पक्षातून मिळणार आहे का? नवतरुणांना संधी या ठिकाणी मिळणार आहे का? सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी नवतरुणाची होताना दिसत आहे. तर दुसऱ्या बाजूला पूर परिस्थिती असताना देखील देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार त्यांनी काही गावामध्ये भेटीगाठी केली होती, मात्र त्या गावामध्ये त्यांनी काय चर्चा झाली होती, लोकांचं काय म्हणणं होतं त्या पत्रकार परिषदेमधून त्यांनी सांगायला पाहिजे होतं, पण तशी चर्चा कुठेही होताना दिसत नाही. एकही पत्रकार परिषद झाली नसल्यामुळे एका वर्षामध्ये एकतरी पत्रकार परिषद व्हायला पाहिजे होते. जनता दरबारही ची चर्चा सध्या नाही आहे. त्यामुळं स्थानिक प्रशासनावरती त्यांचं कशा पद्धतीनं काम झालेलं आहे आणि त्यांच्याकडून काम करून घेतलेलं आहे हे बी आपल्याला बघावं लागणार आहे. अनेक मुद्दे या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किंवा देगलूर बिलोली विधानसभेमध्ये आहेत. त्या संदर्भामध्ये देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर कशा पद्धतीने समोर जाणार आहेत किंवा त्यांचे कामं करून घेणार आहेत या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे होती. आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर वन परिषद कार्यालय ते खाजगी रूम भाडे तत्वावर देखील चालवले जात आहे. दुसरे अनेक जसे कार्यालय आहेत त्यासाठी जागा मिळावी असं देखील सांगण्यात येत आहे. मात्र अनेक जे काही योजना आहेत त्या योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचल्या आहेत का ह्याचा मागोवा त्यांनी घेतलेला आहे का? शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, रोज बेरोजगारांचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, मूलभूत जे काही आता ड्रेनेजचा विषय स्थानिक देगलूर मधला विषय आहे ड्रेनेजचा, त्या संदर्भात त्यांनी पाठपुरावा केला का? या ठिकाणी मातंग समाजासाठी स्मशानभूमीचा विषय देखील आहे, या विषयासंदर्भात त्यांनी काय पाठपुरावा केला होता हेही आपल्याला बघायचं आहे. स्थानिक जे काही मूलभूत प्रश्न आहेत तर दुसऱ्या बाजूला अनेक गावामध्ये रस्ते नाहीत, त्या संदर्भात देगलूर बिलोली विधानसभेच्या आमदार कशा पद्धतीने कामं केलेली आहेत आणि कोणते कामं करायचे आहेत, या पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनी काय काय केलं होतं किंवा कोणत्या कोणत्या मुद्द्यावरती हात घातला होता त्या संदर्भात त्यांनी सांगायला पाहिजे होतं पत्रकार परिषद घेऊन, तेही त्यांच्याकडून आलेलं नाही. त्यामुळे लवकरात लवकर पत्रकार परिषद घेणार की नाही अशी चर्चा सध्या पत्रकारांमध्ये दिसून आहे. तर दुसऱ्या बाजूला जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकामध्ये जे नवतरुणाची मोठी गर्दी होताना दिसत आहे, त्यामध्ये पक्षश्रेष्ठी नवतरुणांना संधी देणार आहे का, का जुन्या नेत्यांनाच पुन्हा एकदा संधी मिळणार आहे, अशी चर्चा जोरदार चर्चा होताना देगलूरमध्ये दिसत आहे. तर दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर नवतरुणाची इच्छुकांची मुलाखती आपण घेणार आहोत. त्यांचा कशा पद्धतीचं विजन त्यांच्या नगरासाठी असणार आहे किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती गट जे काही असेल त्यांच्यासाठी ते कशा पद्धतीने समोर घेऊन येणार आहेत याची देखील आपण चर्चा करणार आहोत. तर पुन्हा एकदा नवीन चेहऱ्यांना संधी पक्षातून मिळणार आहे का, ऐनवेळी या निवडणुकीच्या समोर येऊन अनेक अनेक पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. तर दुसऱ्या बाजूला जे वर्षानुवर्ष काम करून जे काही कार्यकर्ते आहेत त्या पक्षामध्ये काम केले आहे त्यांना संधी पक्षश्रेष्ठी देणार आहे, हे येणाऱ्या काळात बघावं लागणार आहे. तर दुसऱ्या बाजूला देगलूर बिलोली विधानसभेसंदर्भात जे काही मूलभूत प्रश्न आहेत त्या मूलभूत प्रश्नासंदर्भात कुंडलवाडी असेल किंवा बिलोली असेल किंवा देगलूर असेल, त्या संदर्भामध्ये देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार कशा पद्धतीने नियोजन आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढवणार आहेत आणि कोणासोबत युती होणार आहेत, अनेक याही पक्षासंदर्भात आपण बोलणार आहोत की स्वबळावर निवडणुका होणार आहेत याची देखील चर्चा सध्या देगलूरमध्ये होताना दिसत आहे. अनेकांचा पक्ष प्रवेश होणार आहे, त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागणार आहे की देगलूरचा स्थानिक विकासासंदर्भात असेल किंवा देगलूर बिलोली विधानसभेचा विकास संदर्भात कशा पद्धतीनं या ठिकाणचे अनेक पक्ष किंवा इथले आमदार कशा पद्धतीचे निर्णय घेणार आहेत आणि त्यांचे कशा पद्धतीचे समीकरण या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी राहणार आहेत. तर दुसऱ्या बाजूला जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदसाठी किती जणांची इच्छुकांची गर्दी किंवा नवतरुणांची गर्दी होताना दिसत आहे, कोणाला संधी या ठिकाणी मिळणार आहे, किती जणांनी अपक्ष किंवा बंडखोरी करणार आहेत हे येणाऱ्या काळामध्ये बघावं लागणार आहे. आणि चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताज्या अपडेटसाठी आम्हाला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण येणाऱ्या दिवसामध्ये बघणार आहोत की कशा पद्धतीची रणनीती या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी असेल आणि दुसऱ्या बाजूला जे काही पत्रकार परिषद आहे ती होणार आहे का हे मात्र येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागणार आहे. Republican news, Deglur.